महाराष्ट्रावर शोककळा. अजितदादा पवार यांच्या निधनाने चिचोंडी पाटील गावात शासकीय दुखवटा. महाराष्ट्र राज्याचे धडाडीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे बारामती येथे विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन झाल्याची दुःखद बातमी समोर आली असून संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. या घटनेचे पडसाद अहिल्यानगर जिल्ह्यातील चिचोंडी पाटील गावातही उमटले आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतचे सरपंच शरद पवार यांच्या पुढाकाराने गावात शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. गावातील सर्व शासकीय व खासगी संस्थांना सुट्टी देण्यात आली आहे. दिवंगत उपमुख्यमंत्र्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उद्या सकाळी ठीक 9 वाजता ग्रामपंचायत कार्यालय चिचोंडी पाटील येथे सर्वपक्षीय शोकसभा आयोजित करण्यात आली आहे. तसेच सकाळी 9 ते 11 या वेळेत संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्यात येणार आहे. अजितदादा पवार यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक अनुभवी आणि धरारीचे नेतृत्व गमावले असून चिचोंडी पाटील गावात शोकमय वातावरण आहे.
नमस्कार. आज महाराष्ट्र आणि राज्यासाठी, देशासाठी, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी अतिशय दुःखद बातमी आहे. सकाळी सकाळी 8:30 वाजता 9च्या दरम्यान अनेक फोन आले, अजितदादांची प्रकृती चिंताजनक आहे आणि थोड्याच वेळात टीव्हीवर या ठिकाणी दाखवण्यात आलं की राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आणि कामाचा माणूस ज्यांना म्हणून ओळखलं जातं, धडाडीचं नेतृत्व या ठिकाणी 5-6 वेळेस राज्याचे उपमुख्यमंत्रीपद, अर्थमंत्रीपद यांनी भूषवलं. कामाचा ठसा आणि भल्या पहाटे कामाचं या ठिकाणी कामावर हजर होऊन कामाची चुणूक दाखवणारे अजितदादा पवार यांचा विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झालेला. अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र या बातमीने हळहळून गेला, हादरून गेला. खऱ्या अर्थाने दादांची जेव्हापासून ही बातमी कळली त्यावेळेस राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर अक्षरशः हळहळून गेलेले आहेत. दादांवर आज ही सकाळी सकाळी ही बातमी दादांबद्दल कळाली, अक्षरशः अनेक पदाधिकारी गैरवरून गेले. आम्हाला सुद्धा याचं प्रचंड दुःख झालेलं आहे. चिचोंडी पाटील ग्रामस्थ सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आदरणीय दादांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. पवार परिवार या दुःखातून त्यांना या मुक्ती मिळावी. त्याचबरोबर आदरणीय दादा राज्याचे उपमुख्यमंत्री होते म्हणून चिचोंडी पाटील ग्रामपंचायतने या ठिकाणी या या ठिकाणी दुखवटा जाहीर करून आज सर्व संस्थांना, शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. रयत शिक्षण संस्थेच्या आता स्कूलने सुद्धा स्कूलला सुट्टी दिलेली आहे. अतिशय मोठी शोककळा दादांच्या जाण्याने या राज्यावर पसरलेली आहे. परत असा नेता होणे नाही या निमित्ताने सांगतो, कामाचा आणि धडाडीचा हा नेता होता.
राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं आज सकाळी 9, 9:15च्या दरम्यान विमान दुर्घटनेमध्ये दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं आपला महाराष्ट्रच असेल, महाराष्ट्रच नव्हे तर देशावर दुःखाचा डोंगर कोसळला. निश्चितच योग्य वेळी योग्य निर्णय घेणारा हा राजकीय नेता होता. समाजाशी बांधील असणारा, मराठा समाजाची त्यांना जाण असणारा आणि मराठा समाजाचे प्रश्न सोडवणारा नेता आपण या महाराष्ट्राने गमावलेला आहे. पवार कुटुंबाला आणि जे महाराष्ट्राला दुःख झालं त्या दुःखातून सावरण्याची शक्ती, बुद्धी पंढरीच्या पांडुरंगाने त्यांना द्यावं आणि यांच्या जीवात्म्याची शांती लाभावी अशी मी चिचोंडी पाटील ग्रामस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी प्रार्थना करतो आणि.